नमस्कार आज आपण दुसरीचा झरीपाडा हा पाठ पाहत आहोत आरवतो झरीपाडा होतो होत। हिरव्यागार डोंगरा आडून सूर्य उगवतो सूर्योदयाबरोबर डोंगर तांबूस किरणात न्हाऊन निघतो सकाळ होताच लहान मोठी माणसे आपापल्या कामाला लागतात लोक विहिरीवरून पाणी भरतात शेतकरी गाडीला बैल जुंपून शेतावर निघतात बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा मंजूळ आवाज सर्वत्र ऐकू येतो मुले मुली आंबील पिऊन सायकलवरून शाळेला जातात पाड्याजवळून झरा वाहतो म्हणून त्याचे नाव झरी पाडा पडले आहे झरा डोंगरात उगम पावतो तो मोठ्या ओढ्याला मिळतो मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो डोंगर उतारावर खाचरात भात शेती होते तसेच नाचणीचे पीक घेतले जाते पाड्यावरील घरे छोटी छोटी आहेत घराचे छप्पर गवताच्या पेंड्यांनी किंवा जावळ्यांनी साकारतात घरातील जमीन अंगण शेणाने सारवतात भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे काढलेली असतात घरे आत बाहेर स्वच्छ असतात ती वारली चित्रकलेतील असतात घरातील भांडीकुंडी स्वच्छ असतात परिसरात कोठेही कचरा नसतो घराच्या बाजूला जनावरांसाठी गोठा असतो कोंबड्यांसाठी खुराडे असते घरोघरी कुत्रा पाळला जातो घराच्या भोवती साग कडुलिंब आंबा बोर चिंच यासारखी झाडे असतात लोक आनंदाने त्याची फळे खातात त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी सुकी मासळी आणि पेज असते नाचणीची भाकरी सुकी मासळी आणि पेज अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली शेवडी ससेकान यासारख्या रानभाज्या ते आवडीने खातात घरातील भिंतीला तारपा वाद्य टांगलेले असते रात्रीच्या चांदण्यात तारपा वाजू लागला की मुले मुली नाच करतात नृत्य पाहण्यासाठी वाडगा आणि वाडगिनी हजर असतात घरातील मोठ्या पुरुषाला वाडगो आणि महिलेला वाडगिण म्हणतात पाड्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात Then you want.